आजची पत्रकार परिषद घेण्यापाठीमागचा उद्देश असा आहे की आमचे प्रांताध्यक्ष हर्षवर्धनजी सकपाळ सी एल पी लीडर सन्मान्य विजयजी वडेटवार यांच्या आदेशानं आम्ही औरंगाबाद छत्रपती संभाजीनगर येथे ओबीसींचा भव्य मेळावा येत्या जूनमध्ये घेणार आहोत आणि या मेळाव्यासाठी देशाचे नेते राहुलजी गांधी यांना आम्ही बोलवणार आहोत प्रियंका गांधींना बोलवणार आहोत आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष बोलवणार आहोत ह्या सगळ्या लोकांना बोलवून हा मेळावा घेण्याचा आमचा ठरलेला आहे त्याची पार्श्वभूमी तयारी करण्याकरता या जिल्ह्यातून साधारण पाच हजार लोक निघतील अशी अपेक्षा व्यक्त करून आजची ही बैठक घेण्यात आलेली आहे आता जात न्याय जनगणना झाली ती कोणामुळे झाली अनेक लोकांनी अनेक दिवसापासून हा रेटा मांडण्या करण्याचा प्रयत्न मांडण्याचा प्रयत्न केला विविध आंदोलनं केली आम्हीसुद्धा केली आम्ही खूप मोठी आंदोलनं केली आमचे मोर्चे झाले आंदोलनं झाली निवेदनं झाली निदर्शनं झाले कलेक्टरला घेराव झाला आमच्यावर केसेस झाल्या सगळं झालं तरीसुद्धा ही जात न्याय जनगणना झाली नाही पण स्वतः राहुल गांधी ज्या वेळेला मैदानात उतरले प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून असेल रस्त्याला मोर्चातनं असेल लोकसभेमधल्या आवाजांना असेल जाईल त्या रॅलीमध्ये त्यांनी या ठिकाणी आंदोलन केलं आणि सांगितलं की बाबा हे जात न्याय जनगणना झाली पाहिजे त्यामुळं राहुल गांधींच्या रेट्यामुळं किंवा त्यांच्या प्रेशराईजमुळं केंद्र सरकारला हे निर्णय घ्यावा लागला आणि त्याच्यासाठी म्हणून राहुल गांधींचं अभिनंदन करण्यासाठी त्यांचा विजय उत्सव मेळावा आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे आणि त्या मेळाव्यामध्ये लाखोंच्या संख्येने उपस्थित लोकांनी राहावं असं आमचं अपेक्षा तुमच्या माध्यमातून मा करत आहोत ज्या पद्धतीनं व्यक्तीचं उपवर्गीकरण करण्याची मागणी होते त्याच पद्धतीनं जरांगे यांनी ओबीसीमधनं उपवर्गीकरण करा अशी मागणी केली या संदर्भात आपल्याला काय वाटतं असं आहे जरांगे यांच्या कुठल्याही मागणीकडे आम्ही फारसं गांभीर्याने घेत नाही आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या लोकशाहीला सोडून कायद्याला सोडून विचाराला सोडून त्यांनी केलेलं आहे त्यामुळे त्यांचं फारसं गांभीर्यानं काय आम्ही ओबीसी डिपार्टमेंट घेत नाही असं म्हणायचं का की ओबीसी आरक्षणा संदर्भात किंवा केंद्र सरकारने शंभर टक्के केंद्र सरकारने रोहिणी आयोगाच्या माध्यमातून आमचं बायफरिफिकेशन करण्याचा प्रयत्न केलेला आहे बरोबर ते कुंभारांना दोन टक्के वडाऱ्यांना एक टक्का माळ्यांना चार टक्के हे रोहिणी आयोगाच्या माध्यमातून जे केलेलं आहे त्याचं काय त्याचा अभ्यास काय पुढे येत नाही त्याचे निर्णय काय पुढे येत नाहीत त्यामुळं त्या, त्या विषयावर आता केंद्र सरकारनेच उत्तर दिलं पाहिजे की आमचा तर त्या आयोगाला पूर्णपणे विरोध आहे काँग्रेसने यापूर्वीही विरोध केला होता सगळ्यांना समसमान आता जात नियोजनकांना करतायत म्हणतायत बघूया झालं तर सगळेच प्रश्न सुटून जातील जरांगे बी बाजूला जाईल तुम्ही बी सगळे विषय बाजूला जातील आणि एक नवीन रचना या देशामध्ये निर्माण होईल आणि सगळ्यांना आपापल्या मराठ्यांनासुद्धा आरक्षण मिळेल मुस्लिमांना मिळेल प्रत्येकाला मिळेल ना जातीच जिचकी जितकी भागीदारी उसकी उतनी मत्तेदारी शेतकऱ्यांची कर्जमाफी जाहीर केलं होतं असा आहे काँग्रेसनं त्या संदर्भामध्ये पहिल्याच दिवशी मोर्चा काढलेला होता मुंबईमध्ये राज्यपालांना भेटून सांगितलेलं होतं नुसतं कर्जमाफी नाही लाईट बिल सुद्धा प्रचंड वाढलेला आहे त्याच्या संदर्भामध्ये सुद्धा आम्ही आता आंदोलनाचा पवित्र घेतोय काही दिवसामध्ये आमचे प्रांत अध्यक्ष निर्णय घेतील आणि त्या संदर्भामध्ये सुद्धा मोर्चे निघतील कर्जमाफीच आहे महिलांचे प्रश्न आहेत ओबीसीचे प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत सगळे प्रश्नच प्रश्न आहेत फक्त मांडणारा पाहिजे जनतेमध्ये जाऊन मांडणारा माणूस पाहिजे आणि काँग्रेस मांडते आज दुसऱ्या विरोधी पक्षानंतर कोण मांडते आम्हीच जायना रस्त्यावर अजून आम्हाला परंपरा आहे लढायची भाजपाचे नेते अशोकराव चव्हाण यांनी हे अतिशय चुकीचं विधान आहे मुळात अशोक चव्हाणच तिथं जाऊन झालेले आहे त्यांना आता हवालदार काय म्हणतो आपण हवालदाराचा जोबदार झाला तसं काम झालंय पूर्वी इकडे मालक होते तिकडे जाऊन नोकर झाल्या त्यामुळे त्यांच्याबद्दल फारसं प्रतिक्रिया देण्याचं काय अर्थ काय कारण पण नाही आणि दिशाहीन झालेलं नाही ते स्वतः दिशाहीन आहे आणि काँग्रेस पक्षामध्ये लोक जात आहेत याला सोडतायत याला कारण त्यांना सांगू देणार ईडी सी बी आय इन्कम टॅक्स सी आय डी हे सगळे बाजूला करा ना सगळ्यांच्या आता ज्यांच्या ज्यांच्या फायद्या आहेत त्या सगळ्या बंद करा एक माणूस कुत्र येणार नाही त्यांच्या पक्षामध्ये ह्या दबावापोटी सगळे लोक तिकडे काँग्रेसमध्ये जात आहेत सांगितलं ना तुम्हाला सत्तेचा गैरवापर असा आहे नोकरासारखं हे यंत्रणा वापरतायत घरचे नोकर असतात नाही तशी यंत्रणा वापरत आहे सी डी तुमचे सी आय डी डी सी बी आय इन्कम टॅक्स घरच्या नोकरासप्रासा सारखं त्यांचा वापर केला जातो आणि लोकांना प्रेशराईज करून चांगल्या चांगल्या लोकांना काँग्रेसमधून बाहेर काढायचा प्रयत्न आहे जे राहणार रा आहेत ते प्रामाणिक कार्यकर्ते आहेत लढाऊ कार्यकर्ते आहेत गांधींच्यावर निष्ठा ठेवणारे आहेत पुरो पुरोगामी विचारावर निष्ठा ठेवणारे आहेत आणि तेच काँग्रेस पुढं आणतील आणि पुन्हा देशामध्ये दे काँग्रेसचं सरकार येईल याच्याबद्दल आम्हाला खात्री आहे आणि त्यासाठीच आम्ही ओबीसी रस्त्यावर आलेलो आहे